श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. होळीच्या दिवशी हे काही उपाय केले तर तुमची अडलेली कामे, विवाह जुळून येण्यासाठी काही समस्या असतील, त्याचबरोबर करणीबाधा, घरात आर्थिक अडचणी असतील तर त्या सर्व समस्या दूर होण्यास नक्की मदत होणार आहे. हिंदू धर्मात वर्षभरात अनेक सण व उत्सव साजरे केले जातात. यातील महत्त्वाच्या उत्सवांपैकी एक म्हणजे होळी. सध्या मार्च महिना सुरू असून हा महिना धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या महिन्यात महाशिवरात्री ते होळी असे अनेक प्रमुख व्रत उत्सव साजरे होत असतात. वर्षभरातील सर्वात मोठ्या उत्सवांपैकी एक असा उत्सव होळी देखील या महिन्यात साजरी केला जाईल. दरवर्षी होलिका दहन हे फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या रात्री केले जाते. त्यानुसार यंदा 24 मार्च 2024 रोजी होळी साजरी होईल, तर दुसऱ्या दिवशी धुलिवंदन केले जाईल. होळीच्या दिवशी विधीप्रमाणे पूजा करण्याचाही नियम आहे. या दिवशी पूजनासह काही उपाय करणे देखील फायद्याचे ठरते. होळीच्या दिवशी केलेल्या उपायांमुळे व्यक्तीच्या जीवनातील समस्या सुटतात. तुमच्याही कौटुंबिक जीवनात काही अडचणी असतील तर ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. होळीच्या दिवशी कोणते उपाय केले पाहिजे याविषयी जाणून घेणार आहोत, कारण होळीच्या दिवशी केलेले उपाय हे खूप प्रभावी ठरतात. या उपायांनी जीवनातील संकटे दूर होतात. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर होळीच्या दिवशी कुठले उपाय केल्याने फायदा होणार आहे हे आपण पाहणार आहोत. घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटवल्यावर गाईचे तूप, 11 लवंगा, 7 बत्ताशे, 5 विड्याची पाने, त्याचबरोबर एक नारळ, पुरणाची पोळी, वरण भात, नैवेद्य असे सर्व घेऊन होळीची पूजा करायची आहे व त्यानंतर 11 प्रदक्षिणा माराव्यात. नंतर नारळ अर्पण करायचा आहे, तूप वाहायचे आहे, जो काही नैवेद्य आहे तो देखील होळीला दाखवायचा आहे व प्रार्थना करायची आहे. यामुळे सुख समृद्धी वाढते व कष्ट दूर होतात. त्याचप्रमाणे होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ व राई म्हणजेच मोहरी मिक्स करून घरात व जवळ ठेवावी. त्यामुळे भूतप्रेत व नजरदोष करणीबाधा होत नाही.
तसेच नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावे व शिवलिंगास भस्म म्हणून लावावे. गरिबास पुरणपोळी देखील खाऊ घालावी. घरी चौमुखी दिवा लावावा. सर्व देवांची पूजा करावी. यामुळे काही बाधा असतील तर त्यांचे निवारण नक्कीच होते. त्यानंतर आहे, जर नेहमी घरात धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल, कितीही कष्ट केले पैसे घरात आले तरी ते टिकत नसतील तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाकायचा आहे व एक द्विमुखी दिवा लावायचा आहे. त्या दिव्यात 11 काळे उडीद टाकायचे आहे व यावेळी प्रार्थना करायची आहे. आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाकायचा आहे. ही क्रिया श्रद्धेने, विश्वासाने, अगदी मनापासून करायची आहे. त्यानंतर विवाह होत नसेल, लवकर विवाह होण्यासाठी किंवा विवाह योग लवकर जुळून येण्यासाठी होळीचा दिवस फार चांगला आहे. या दिवशी 2 विड्याची पाने, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर अर्पण करावे, प्रार्थना करावी व यानंतर होळीचे दर्शन घ्यावे. हे सर्व काही होळीच्या आधीच करायचे आहे, नंतर होळीचे दर्शन घ्यायचे आहे व हीच क्रिया दुसऱ्या दिवशी धुलिवंदनलाही करावी. ते रोज रंगपंचमीपर्यंत करायचे आहे. लवकरच विवाहयोग येण्यास नक्कीच मदत होणार आहे. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.